हे घे पिल्लू, 500 रुपयाचं चॉकलेट तोंडात टाकलं की लगेच पिरगळते. हा, तू पण गोड, चॉकलेट पण गोड. माझ्या आयुष्याला अशाच मुंग्या लागू दे. त्या मुंग्यांच्या वरोळात आपण दोघे सोबत राहू.
अरे, पण हे अमेरिकेचं दिसतंय.
हा, दुकानदार बोलला अमेरिकेचं चॉकलेट आहे. मी तर नाही गेलो अमेरिकेला, पण आपण दोघे सोबत जाऊ आईस्क्रीम खायला. हा?
हो.
रे या, आईस्क्रीम मातीत पडलं. मूड खराब करत.
मूर्ख, हा इथं कसा?
हा माझा बॉयफ्रेंड आहे, या घरचा होणारा जावई आहे, तो इथे येऊ शकतो.
या, संपला विषय.
Shut up, shut up.
ए, माझ्या बॉयफ्रेंडला नीट बोल.
अकलीचा पत्ता आहे का दोघांना पण?
तुला आहे का? कसं बोलती तू? हा? हा, याच्यामुळेच मी ब्रेकअप केलं हिच्या संगे. तुला काय बोलायचं काय करायचं नाही.
हा या घरचा होणारा जावई आहे, तो काहीही करू शकतो.
गप ग चिसुंदरी, चुप.
बघ, आहे का? तुला काही बोलती ती.
काय म्हणजे काय?
याबद्दल
हा आला कस काय इथे?
आला कस काय म्हणजे पायाने चालत आलो.
माझा बॉयफ्रेंड आहे. ताई, हा माझा बॉयफ्रेंड आहे, हे तुला काल सांगितलं ना.
तुला कळतंय का? घरात कोणी नसताना त्याला तू आणलंस काय?
आणलंच कसं काय म्हणजे माझा बॉयफ्रेंड आहे तो, हे माझं घर आहे.
हा, होणारा जावाई या घराचा कधी येऊ शकतो, कुठेही बसू शकतो. हे काय बोलतो?
Shut up, shut up.
हा, shut up
ताई, त्याला शटअप म्हणायचं नाही, तो माझा बॉयफ्रेंड आहे.
शटअप म्हणू नको, चुप बस म्हण.
तुला कोणती गोळी दिली का यांनी? असं पागलसारखं करतोय तू तर.
हा, राक्षसीन. हे ते तिला सांगून टाक आपण कशासाठी भेटलोय ते. लग्ना बिग्नाचा विषय जरा.
ए प्लीज, लग्न बिग्न हे दूरचा विषय. तुम्हाला परमिशन कोणी दिली बाय the way?
ताई, तुला काल सांगितलं होतं माझा हा बॉयफ्रेंड आहे, मला याच्यासोबत लग्न करायचंय.
परमिशन तू दिली. हा,
तू येड्यावानी करू नको. तुला माहित नाही तो मुलगा कसा आहे.
जिजूला सांगू मी?
येड्यावानी प्रेमात एडीच झाली ती, संपला विषय.
हा माझा बॉयफ्रेंड आहे, हा घर.
अरे
काय बॉयफ्रेंड बॉयफ्रेंड लावलं ग तू?
ताई, तुला कळतं का ग? मला याच्यासोबत लग्न करायचं आहे, या घरचा होणारा जावई आहे. तुला मी काल सांगितलं ना, का जिजूंना सांगू?
तू ऐक, हे बघ, लहानपणीपासून आपण सोबत आहे.
मग
या 2 दिवसाच्या पोरासाठी तू मला अशी बोलते, तुला कळतंय का?
जीजू नावाची चावी आमच्या हातात आहे, कळलं ना? ते गपचूप ते लग्नाची परमिशन ते पाहिजे आम्हाला, आणि परमिशन त्याची गरज नाही, कधी पळून घेऊन जाऊ शकतो हिला. हा चल, कळलं का? लक्षात ठेव, आम्ही येईपर्यंत परमिशन पाहिजे.
काय यार, यांचं डोकं. मी जी चूक केली ही मूर्ख तीच करते, शेण खाते नुसतं. काय सांगावं हिला कळत नाही. कसं सांगावं हिला? नाही सांगितलं तर ही सांगून देईन. चांगलीच माझी नस ओळखली नाही मी.